आजच्या व्हिडिओमध्ये आज मी बनवणार आहे जन्माष्टमी स्पेशल लाडूची रेसिपी. त्यासाठी दोन कप पोहे घ्यायचे. पोहे कमी गॅसवर भाजून घ्यायचं. भाजलेले पोहे एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये काढून घ्या. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी कट केलेलं खोबरं आणि त्यामध्ये दोन इलायची टाकून बारीक पूड करायची. त्याच खोबऱ्याच्या पूडमध्ये भाजून थंड केलेले पोहे टाकायचे. पोहे टाकल्यानंतर पोहेसुद्धा बारीक करायचं. त्यानंतर कढईमध्ये तीन चमचे तूप टाकून त्यामध्ये काजू आणि बदाम थोडेसे भाजून घ्यायचं. काजू बदाम थोडेसे भाजल्यानंतर काढून घ्यायचं. ह्या लाडूमध्ये तुम्ही मनुके टाकायचं असेल तर मनुकेसुद्धा टाकू शकता. भाजलेले काजू बदाम काढल्यानंतर त्याच कढईमध्ये एक वाटीपेक्षा कमी गूळ घ्यायचं. गूळ फक्त तुपामध्ये वितळून घ्यायचं. जास्त गोड आवडत असेल तर एक वाटीसुद्धा घेऊ शकता. आवडीनुसार गूळ कमी जास्त करू शकता. गूळ वितळल्यानंतर त्यामध्ये बारीक केलेले पोहे टाकून घ्यायचे. पोह्यासोबत गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्या. पोहे आणि गूळ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये दूध टाकून मिक्स करून घ्यायचं. मी इथे दोन वाटी पोहेसाठी अर्धी वाटी दूध घेतले. थोडं थोडं दूध टाकून मिक्स करून घ्यायचं. मिश्रण जर कोरडं वाटत असेल तर परत त्यामध्ये दूध टाकून मिक्स करू शकता. दूध टाकून मिक्स केल्यानंतर मिश्रण जेव्हा कढईला थोडंसं चिटकायला लागते त्यावेळेस त्यामध्ये भाजून ठेवलेले काजू आणि बदाम टाकायचं आणि थोडंसं तूप टाकून मिक्स करून घ्यायचं. तूप टाकून मिक्स केल्यानंतर लाडूचं जे मिश्रण आहे वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायचं. थोडंसं कोमट झाल्यावर आपल्याला ज्या साईजचे लाडू हवे आहेत त्या साईजचे लाडू बनवायचे. याच पद्धतीने बाकीचे लाडू बनवून घ्यायचे. जन्माष्टमी स्पेशल श्रीकृष्णासाठी प्रसादाचे लाडू तयार झालेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.